हाय, नमस्कार. मी अतिशा लाड, Rajshri Marathi शोबजमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की abeer gulal या मालिकेत अगस्त्य आणि शुभ्राचं लग्न होतं आहे. खरं तर आपल्याला अपेक्षा काहीतरी वेगळी आहे आणि मालिकेत दिसतंय काहीतरी वेगळं, पण नाराज करणार नाही आहे ही मालिका तुम्हाला, असं मला इथे आल्यावर कळतं. तर हिंट देते मी छोटीशी. तुम्हा सगळ्यांच्या ज्या कमेंट्स होत्या की अगस्त्यला सांगा की तू खूप हँडसम आहे, ते सगळं मी आज त्याला सांगायला इथे आली आहे. दोघंही माझ्यासोबत आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये. कसे आहात दोघे?
खूप मस्त, खूप मजा येते शूट करायला आणि thank you आमच्या इथे आल्याबद्दल.
अगस्त्य स्पेशल कमेंट्स आहेत की प्लीज जेव्हा नेक्स्ट इंटरव्ह्यू होईल तेव्हा अगस्त्यला सांगा तो खूप हँडसम आहे आणि तो खूप छान काम करतो, याच्यासाठी कमेंट्स आहेत.
अरे thank you, thank you so much. खरंच मनापासून आभार ज्यांनी कोणी कमेंट केला त्यांना. I love you. मी फक्त आणि फक्त तुमचाच आहे.
मला वाटलं होतं हा डायलॉग येणार आहे. बरं, पण खूप
जे वाटतं ते मी देतो. <laughs> प्रत्येकाच्या अपेक्षा पूर्ण करतो.
पण तुम्ही जे रील्स वगैरे शूट करताय सेटवर कमाल आहेत आणि रिस्पॉन्सही खूप छान मिळतोय. आणि आज मस्त लाड करून घेते, हातावर मेहंदी वगैरे आहे. तर म्हणजे मगाशी ते असं मस्करीत म्हणाली, आता भरवायला इतके जण आहेत, आता मस्त काय म्हणजे अगस्त्य भरवणार वगैरे आहे का?
हो. अगस्त्य आहे, बाकी सगळे आहेत.
शुभ्राच्या मनात आहे पण अगस्त्यला करायचं.
<laughs> नाही नाही, अगस्त्य असं म्हणतो, त्याच्याकडे स्त्री दाक्षिण्य, उत्तराण्य, अक्षय असं म्हणतो, तो अजिबात समोर एसी असेल आणि एकच खुर्ची असेल तर तो मला आणि पायलला बसू देत नाही, तो स्वतः जाऊन बसतो त्याच्यावरती.
<laughs> अक्षय असं म्हणतो,
कळलं?
याचा अर्थ उठवतो असंही नाहीये, पण मी बसतो.
हा, उठवत नाही.
पण माझं असं म्हणणं असतं की स्त्री दाक्षिण्य त्याच ठिकाणी दाखवावं जिथे गरज असते.
हा
उगाच तू आलीस म्हणून मी तुला खुर्ची देईन तर ही अपेक्षा माझ्याकडनं नको करूस.
हा, तर त्याचप्रमाणे त्यांनी जर नाही भरवलं तर असं अत्यंत खूप सारे लोक आहेत इथे मला भरवायला, कारण शुभ्रा जरी सगळ्यांची लाडकी नसली तरी गायत्री लाडकी आहे सगळ्यांची.
म्हणजे पण अगं मी माझं प्रेम असं वाटतं लोकांना छान नाही देतो, प्रेम देतो.
<laughs> हा, हो.
खुर्च्या आणि दरवाजा वगैरे उघडून देत नाही.
<laughs>
बरं, मला सांग ना गायत्री, की चांगली गोष्ट जी तुला वाटते अक्षयबद्दल की भाई भारी आहे हा मुलगा, जेव्हा फर्स्ट टाइम तुमची भेट झाली होती आणि तो एक पॉईंट असतो ना की हा मुलगा खूप भारी आहे वगैरे,
<laughs>
मला वाटतं आम्ही पहिल्यांदा भेटलो, मी आधी आमची काही ओळख नव्हती ह्या शो करायच्या आधी, तर पहिल्यांदा कलर्सच्या ऑफिसमध्ये भेटलेला तर मला खूप माजुरडा वाटला होता हा. आणि म्हणजे त्याला माहिती आहे, मला खूप माजुरडा वाटला होता की मला असं लागलं, बापरे आता ह्याच्याबरोबर शूट करायचं आहे.
बट ऑब्विस आहे.
<laughs> मग त्याच्यानंतर जसं जसं आम्ही शूट करायला लागलो, जसं जसं आमच्या गप्पा झाल्या, त्याच्यानंतर कळलं की अजिबात माजुरडा नाही आहे, हा खूप चिल आहे, हा खूप फन आहे. तो सेटवर असला की एक एनर्जी असते आणि खूप सपोर्टिव्ह आहे, खूप कोऑपरेटिव्ह को ॲक्टर आहे. त्याच्यामुळे फार फार मजा येते त्याच्याबरोबर काम करायला.
पण मला ही गोष्ट भारी वाटली की ती इतकी कम्फर्टेबल झाली तुझ्यासोबत की ती जे काय मनात आहे ते सगळं बोलली. म्हणजे तुमची फ्रेंडशिप किती
हो, आणि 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 ह्याचं श्रेय आता बोलायचं म्हणून नाही, खरंच तिला जातं. कारण हा जो भाई आहे ना, हा भाई मेरे को बहुत अच्छा लगा है. भाई के साथ काम करने का मजा अलग है, भाई के साथ बात करने का अलग है. म्हणजे आता मी तिला म्हटलं की जेवण झालं नाही, आता झोपेतनं उठलोय मी. म्हटलं ओके ओके ओके.
<laughs>
म्हटलं गप्पा मारायच्या मला जरा ये माझ्या रूम मध्ये. <laughs> सो वो भाई के साथ वो मेरा कम्फर्ट है. तर मला
खरंच वाटलं गायत्रीच बोलते.
सो भाई असं बोलला ना, भाईला सांगतो की भाई ये जरा गप्पा मारायच्या. सो तिच्याबरोबरचा कम्फर्ट सुद्धा लगेच झाला. आणि माझ्या बाबतीत लोकांना खरंच पहिल्या भेटीत किंवा असं वाटतं की खूप माज आहे, तो आहे नाही असं मी अमान्य करतच नाही, पण जिथे दाखवायचं तिथे दाखवतो मी.
<laughs>
आणि माझ्या जवळचा झाला की तो कधीच लांबचा होत नाही याची खात्री असते मला. आणि हा भाई जो आहे तो माझ्या कायम जवळ राहणार आहे.
<laughs> Thank you.
<laughs>
बरं, गायत्री आल्यावर कधी असं कळत नसेल ना की म्हणजे गायत्री आली हे लगेच समजतं, एक तर हसण्यावरून किंवा आवाजावरून.
<laughs>
हसण्यावरनं अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की तिचं हसणं, पण आवाज आम्ही खूप जवळनं रोज ऐकतो, त्यामुळे मी आवाजावरनं भैया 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 <laughs> असं होतं. <laughs>
आता आता इतकी मज्जा झाली, इथे इंटरव्ह्यूज चालू होते. मिली आहे ना, तिला शूट नव्हतं, थोडा वेळ ब्रेक होता, तर ती आत झोपली होती. मी मगाशी आत गेले, ती म्हणली काय करत होतीस तू, मला झोपेत फक्त तुझ्या हसण्याचा आवाज ऐकू येत होता, किती जोर जोरात हसत होतीस.
हो, झोपेत सुद्धा हसतेस तू, क्या बात आहे यार.
हो नाही.
आम्ही सुद्धा रूममध्ये बसलो आणि दरवाजा बंद आहे, तर जेव्हा तिच्या हसण्याचा आवाज आला तेव्हा कळलं नाही, नाही सुरू आहे इंटरव्ह्यू आणि या इकडेच. पण श्रीला किती मिस करते, कारण मला असं वाटलं श्री आज असेल, पण तिचं अनफॉर्च्युनेटली आज शूट नाही आहे. किती मिस करताय, कारण तुमचे एक तिघांचं एक त्रिकूट झालं, एक ट्रायंगल.
खूप जास्त. म्हणजे तुला सांगतो, इंटरव्ह्यू मध्ये माझं सतत असं बॅक ऑफ the mind मगाशीही चाललं होतं जेन्युअनली की वो चाहिए थी यार.
हो, ती पाहिजे होती.
म्हणजे आम्ही तिघं असलो ना की इतके बोलतो इतके बोलतो, आणि म्हणजे कधीच कंटाळा नाही आला ग 4 महिन्यात आम्हाला तिघांचं. ते होतं ना कधी कधी की असं नाही म्हणू शकत प्रत्येक ठिकाणी असं होतं की ॲक्टर ॲक्टरमध्ये थोडेसे क्लॅश असतात. सो नशिबाने आमच्या तिघांच्यात एकदाही ती मोमेंट नाही आली की, आणि आम्ही तिघं इतकं एकमेकांना सांभाळून घेतो, मग ते वर्किंग असो, कामातला हे असो, सो एकमेकांना सल्ले देतो, तितक्या सल्ले आम्ही घेतो सुद्धा. असं नाही की इसको बचपन से देखा है, इसका मैं क्यों सुनू, नाही नाही, म्हणजे <laughs> असं काय होत नाही.
करेक्ट. <chuckles> एक मध्ये त्यांनी एक
आणि त्यामुळे आम्ही तिघं खूप कमाल एन्जॉय करतोय हा शो, खूप जास्त एन्जॉय करतोय.
शुभ्रा म्हणाली की मी खूप श्रीला मिस करते, खूप दुर्मिळ क्षण आहे गाईस, टिपून ठेवा.
हो, गायत्री म्हणाली.
बोल जरा. परत शुभ्रा.
गायत्री म्हणाली की ती पायलला मिस करते, कारण खरंच आज पायल सुद्धा इथे हवी होती. आणि हा म्हणाला तसंच की आम्ही तिघं खूप मजा करतो आणि not only म्हणजे काय म्हणतात असं चांगलं चांगलं बोलणं, नाही पटलं ना एखादं तरी पण आम्ही तितकंच ते तोंडावरती एकमेकांना सांगून मोकळे होतो. I feel त्याच्यामुळे आमच्यात ती भांडणं, रुसवे फुगवे असं काही फार काही
खरंय,
मागून काही नाही, जे काय आहे ते.
नाही आहे, मागून काही नाही आहे.
काहीच नाही.
करेक्ट.
उलट मागून आम्ही फोन करतोय, तू नाही आहे आता, असं आहे ना, असं असं घडलंय इकडे, असं असं घडलंय, तू ये ना बाय.
हा, इथे लवकर ये, लवकर ये.
<laughs>
बरं, आता मगाशी हिच्याकडनं खूप वाईट प्रँक केला, ज्यांनी कोणी केला असेल मी त्याला ओरडणार आहे. तिचा बिग बॉसचा कप फुटला असं तिला सांगण्यात आलं होतं.
हो यार,
हे किती म्हणजे बिग बॉस हे खूप हळवा विषय आहे तुमच्यासाठी.
आणि तो तर हळवा विषय आहेच, पण आमच्या सेटवर गायत्री खूपच हळवी विषय आहे.
मग काय.
तिच्याबरोबर कोणीही येतं आणि प्रँक करून जातं.
हा.
ह्यांनी केला होता प्रँक यार. हा तुम्हाला माहिती नसेल तर हा अत्यंत प्रँक करतो.
पण या प्रँक मध्ये मी नव्हतो.
हा, ह्याच्यात नव्हता तो, पण एकमेव असा प्रँक असेल ज्याच्यात तू इन्व्हॉल्ड नाही आहेस.
नव्हतो, नाही तर मी असतो प्रँक.
पण हा प्रत्येक प्रँकमध्ये इन्व्हॉल्ड असतो. मग माझ्याबरोबर त्यांनी प्रँक केला होता मध्ये. मला सांगितलं की आमच्या डिरेक्टर सरांचा वाढदिवस आहे आणि सगळे इन्व्हॉल्ड होते, सगळे.
<laughs>
आणि माझ्याकडून केक मागवून घेतला का तर ह्यांना केक खायचा होता.
हा, इच्छा झाली होती अगं.
अगं हा जगप्रसिद्ध किस्सा झालाय आता, सगळ्यांना माहिती आहे मीडियामध्ये, सगळ्यांना माहिती आहे.
हा. गॉड, हो का? ओ,
<laughs>
कुठून लीक झाला मला माहित नाही, पण सगळ्यांना माहिती
ए रील पण बनवून टाकलं वर.
रील पण बनवला होता, रील टाकला होता.
आहे. सध्या कलर्सच्या सगळ्याच मालिका खूप गाजत आहेत आणि त्याहून तुमची मालिका तर खूप गाजते, कारण का ही जोडी सगळ्यांना आवडते. आता गायत्री छान दिसतेच आहे, मला असं वाटतं की तू गाणं तिच्यासाठी डेडिकेट करावं शुभ्रासाठी. म्हणजे उखाणा बिखाणा मी घेणार नाही, कारण तू तू म्हणजे सुचायला जरा वेळ लागेल.
अगं, गाणं पण सुचायला वेळ लागतो मला. हा, लेडीज फर्स्ट. इकडे मी स्त्री दाक्षिण्य दाखवतो, इथे मी स्त्री दाक्षिण्य, उत्तराण्य, डावीण्य सगळं दाखवतो.
ए नाही नाही नाही, ए नाही नाही, नको, तिथे नाही दाखवायचं. मी गायला वगैरे लागले तर रक्त येईल लोकांच्या कानातनं मी गायला लागले तर.
<laughs> भाई भाई ऐसा मत कर
भाई
पहिले स्टार्ट कर.
तू उखाणं, मी गाणं गातो.
तू गाणं गा ना मग पहिले, तोपर्यंत मला सुचेल ना उखाणा.
अरे यार,
<laughs>
इकडे सुरू झाला आहे.
अरे ही नेहमी आहे ना, नेहमी असे काहीतरी प्रश्न घेऊन येते. मागच्या वेळी इंग्लिश बोलायला लावलं होतं मला.
उखाणा नाही विचारलं यार.
हा मग <laughs> अगं म्हणजे बघ ना, घाम फुटतो ग मला. काय गाणं गायचं असतं?
मी सांगू का? मी एक उखाणा घेते.
हा, हेच मी पहिलेच बोललो, स्त्री डाविण्य दाखव.
मला सुचला आता, मला सुचला आता. <laughs>
कुठलं गाणं म्हणू तोपर्यंत सांगा रे, मदत करा मला.
आमच्या हळदीच्या दिवशी Rajshri Marathi आला आमच्या सेटवर. आमच्या हळदीच्या दिवशी Rajshri Marathi आला आमच्या सेटवर. सगळ्यांनी आपापल्या घरी बसून बघा abir gulal कलर्स मराठीवर.
क्या बात है, क्या बात है. ह्याच्या चॅनलचं नाव आलं माझ्या, मला खूप आनंद झाला आहे.
येस.
खरंय, आता तुला दुःख व्हावं असं वाटत असेल तर माझ्याकडनं गाणं गाऊन घे.
तू तू जेही गाशील ते खरंच अप्रतिम असणारच आहे.
<laughs> गा ना यार अगस्त्य, असं काय यार.
माझ्यासाठी नाही, तुझ्या तमाम प्रेक्षकांसाठी तुला गावायचं.
तमाम प्रेक्षकांसाठी, ही अनोखी गाठ कोणी बांधली,
तुझ्या आईने,
एक झाले ऊन आणि सावली.
तुझ्या आईने.
बस, thanks a lot, thanks a lot. आता हा तेवढंच <laughs> तेवढंच मी
छान दिलास तू, त्यासाठी thank you so much. पण खूप मजा येते ही मालिका बघायला आणि खरंच एक्साइटमेंट आहे की पुढे काय होणार आहे, काय होणार आहे. फायनली आम्हाला बघायला मिळेल लवकरच. Thank you so much guys आणि ऑल the बेस्ट.
एवढंच सांगू, जसं तू पहिलं म्हटली होतीस की प्रेक्षकांच्या अपेक्षा भंग होणार नाहीये, त्यामुळे बघा. आणि यापुढे अजून एक मोठा ट्विस्ट आहे, त्यासाठी सुद्धा बघा.
जाता जाता असं बॉम्ब टाकून गेलास तू.
<laughs>
सवय ना ग. <laughs>
Thank you so much आणि all the best.
Thank you so much. Thank you.
Thank you, thank you, thank you, thank you so much.
Thank you.